तर कसं आहे पब्लिक, आज आपल्याला आपला हा खंबा आहे का सोलरच्या लाईनचा जाईल, इथून ही पाईपलाईन आहे मातीत गाडलेली, इथून तो तो मागचा आपल्याला लिंब दिसत असन त्याच्या एवढंच डबल पलीकडं पण पाईपलाईन पुरी वरती काढून टाकायची आहे. तर बघू आपण किती दिवसात पाईपलाईन काढतो. आजचा आपला पहिला दिवस. एवढं गड्डं खणलं, चिरून गेली पुरी, लई ताण लागू राहिली. ऊन एवढं भयान पडेल आहे, दमसुद्धा लई लागू राहिला. म्हणल्यावर तर अजून तर पार डायरेक्ट तो मोठा लिंब अर्धी याच्या दुप्पट तिकडं. बाबा बाबा लय अवघड काम आहे. पहिले पाणी बिणी पिऊन येतो आणि संग घेऊन येतो दोन एक कळशा, कारण की पाणी गरजेचं आहे. करू राहिलं ताणलेलं लागू राहिली. पाईपलाईन खांदायला सुरूच नाही केली तर इडे एकटीच पडलं पाईपलाईन इकडून पावड्याकडून इडे डायरेक्ट टिकावाच घुसला तिडं ते नळीचं जे विषय साडी. एवढा पुढचा सफर कसा राहील मग आपला. आत्ताशी केवढी काढून झाली, दमले बाहेर लागला. एवढी पुढं खंदून ठेवलेली आहे. संध्याकाळ केवढी झाली आहे. हा सोलरचा खांबा आहे, हे आपलं वावर आहे. खूप जुनी पाईपलाईन ती, ती काढायची मध्ये खूप खराब झालेली, तर वरतून टाकून देतील, फक्त बुजायचं नाही तिला. ही पा इकडे एक आत्ताशी एक छडी एवढी ओपन झाली, दीड तासात एक छडी काढली एवढी. म्हणजे एवढ्या छड्या काढायला किती टाईम लागन सांगा कोणी. कशी आपली सावली विषय काही. रोट्या कालच मारला, दिवस पाहिला एक छडी काढली. अजून हा सूर्य कुठे गेला सूर्य, हा सूर्य इडलोक जास्त कितीक छड्या दिगा त्या पाहू, कितीक म्हणजे दिगन दिगन आता एक छडी दिगन जास्तीत जास्त, कमीत कमी अर्धी एक दीड छड्या दिगन म्हणजे आज टोटल. इकडं आपलं पाईपलाईनच काम चालू आहे आणि समोरच ते लेबर दिसतंय का तिकडं. आता त्यांनी कणसं बिनसं सगळं मोडून टाकलेलं आहे, चारा गोळा करायचं काम चालू. आता वाजले पाच आत. कसं आहे तर आज वापिस दुसरा दिवस, कालचं एवढं पूर्ण काम आहे, आता आपल्याला वापस सुरू करायचं आहे. दरसं खणलं आत्ता थोडंफार अजून चालू आहे. अद्रकीवर पाणी लावून दिलेलं आहे आता, त्याच्यात आपण बेडमध्ये जी मका लावलेली आहे टोकनना तिला पाणी चालून दिलेलं आहे, खाली नळ्या चालू करून दिलेलं आहे अद्रकीच काढून, खाली बेडना बरोबर वाहत आहे ते. तर आता आपण आपापलं या कामाला लागून जाऊ खंदायच्या.
तर पाईपलाईन खंदू खंदू आणि मक्काला पाणी पाणी भरू भरू एवढी जिरू राहिली, काय सांगू तुम्हाला. ताण तेवढी लागत ती पाईपलाईन खंदून. आज दुसरा दिवस आहे आपला, तर कालपेक्षा आज आपण डबल खणलेली आहे आणि अजून तेवढीच खंदू असं वाटतंय. पाणी पिऊन आलो आत्ता बोरात झाडाकडे जाऊ, बोरं बिरं घेऊन येतो, मग पाईपलाईन खणतो. आणि लवकरात लवकर तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करून टाका, कसं करून टाका. मग मक्काला पाणी लावलं होतं, बंद करून टाकलं आता, पूर्णपैकी बेस्ट आहे, वल्ल होऊन गेलेलं आहे. तर साडेपाच वाजत आहे आणि आपलं अजूनसुद्धा काम चालू आहे. एवढं काम झालेलं आहे, खांब्या पाहून बोरीच्या थोडं पुढं आलेलं आहे. अर्धा किलोकच करायचं आहे आपल्याला, पुढचं नंतर करायचं आहे. तर ही पाईपलाईन एवढी जु जुने असन असं वाटलं नव्हतं. ही बोरीचं झाड आहे का, त्याच्यापेक्षा या डायरेक्ट त्याच्या वरतून गेलेल्या आहे मुळ्या, म्हणजे एवढी जुनी आहे. त्याच्यात कोणाचं जर नजर लागली बा आपल्याला काम करताना, इडं पाईप सुटला, त्यात इडं फुटला, एक मागं फुटला, सगळे तिडं आता तुकडे तुकडे नेऊन टाकेले. कारण की इकडून म्हणजे का आपल्या आपल्याकडे विशेष नाही ना, आज जर पडेल दिसले तर सकाळ लोक गायब करून टाकतील लोक, म्हणून लपून ठेवावं लागत आहे. लपून नाही ठेवावं लागत, एक कडाला नेऊन ठेवला ठेवावं लागत आहे. लोकायला काय सगळे कमीच आहे. तर मग काही नाही, आता एवढं काम करून जाऊ थोडंफार, आणि दुसरा व्हिडिओ पाहायसाठी सबस्क्राईब करून टाका. हे काम आहे.